या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, डिसेंबरच्या हप्त्यांमध्ये लाडक्या बहिणींसाठी तर वाढ करण्यात आली आहे. लाभार्थी संख्येच्या खात्यावर बघा 9000 रुपये जमा होणार. तर ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर पैसे कसे जमा होणार आहेत 9000 रुपये, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. महायुती सरकारने लाडक्या बहिणींच्या यावर्षीचा शेवटचा जो गोड केला आहे, राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर डिसेंबर महिन्याच्या हप्त्या बघा कसा जमा होत आहे काय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडा बी तुम्ही अनस्किप करू नका. अतिशय इम्पॉर्टंट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तुम्ही आता पुढे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या डिसेंबरमध्ये वाढली आहे आणि डिसेंबरमध्ये 2.46 कोटी लाडक्या बहिणींना 3689 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. लाभार्थी संख्येच्या बघा 12 पट वाढ झालेली आहे, 12 लाखांची वाढ झालेली आहे. बघा, त्यामध्ये तुम्ही बघू शकता ताईंनो की लाडक्या बहिणींसाठी तर आधार कार्ड सीडिंग नसलेले 12 लाख अर्ज डिसेंबरमध्ये मंजूर करण्यात आलेले असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे यावेळी लाडक्या बहिणींना बघा बहिणींची संख्या वाढली आहे. जुलैपासून लागू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत 2100 कोटी रुपये जे आहेत तुमचे, ठीक आहे, 21,600 कोटी रुपयाचे वितरित करण्यात आलेले आहेत. यामध्ये तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बिग अपडेट आहे, खुशखबर आहे. बघू शकता, महत्त्वाचं म्हणजे महायुती सरकारने लाडक्या बहिणींचा यावर्षीचा शेवट गोड केला आहे. राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर डिसेंबरचा शेवटचा जो हप्ता आहे तो आठवड्यामध्ये 6व्या हप्त्यांचे पैसे जमा झालेले आहेत. 6व्या हप्त्यांसाठी राज्य सरकारने शुक्रवारपर्यंत 3 लाख बघू शकता 3689 कोटी रुपये दिलेले आहेत आणि आतापर्यंत 2.46 कोटी लाख महिलांच्या खात्यात 6वा हप्ता जमा झालेला आहे, मिळालेला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण आहे, खुशखबर म्हणजे खुश झालेले आहेत बघा. त्यामुळे ही मोठी बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा नवनवीन अपडेट आणि तुमचा जो 6वा हप्ता आहे, 6व्या हप्त्यांसाठी राज्य सरकारने शुक्रवारपर्यंत 3689 कोटी रुपये दिले आहेत. आतापर्यंत 2.46 कोटी लाडक्या बहिणींना 6वा हप्ता मिळालेला आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. डिसेंबर महिन्याचे 2.46 कोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर जमा होणार झालेले आहेत. आणि बघू शकता पुढे जो हप्ता आहे, महायुती सरकार आल्यावर महिलांना दर महिन्याला 2100 रुपये जमा करू अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांनी केली होती. आता सरकारकडून कधी ही घोषणा होते याची लाडक्या बहिणींची वाट पाहत आहे बघा. तर 1500-1500 रुपये तर लाडक्या बहिणींना मिळाले, परंतु त्यांना आता 2100 कधी मिळणार आहे बघा.
2100 कधी मिळणार आहे हा सर्वीकडे प्रश्न पडलेला आहे आणि लवकरच तुम्हाला हे पैसे पण आम्ही देणार आहोत असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी न्यूज मी तुम्हाला घेऊन येत असतो. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. बघा, तर महिन्यांपासून देव असं आमच्या जाहीरनाम्यात कुठेही लिहिलेलं नव्हतं. तर यावेळी सुरू झाली तेव्हा लाडक्या बहिणींना बघा 1500 रुपये देण्याची आर्थिक तरतूद मार्च महिन्यांपर्यंत करून ठेवली आहे. त्यानुसार महिलांना आम्ही 1500 रुपये द्यायला सुरुवात केली आहे. आधी जितक्या लाभार्थी महिलांना हे पैसे मिळाले आहेत सगळ्या महिलांना हे पैसे देणे सुरू आहे. आणि यात तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर. तर बघा, धाराशिव येथे, ठीक आहे, धाराशिव येथे तुम्ही बघू शकता, धाराशिव येथे शेती उत्पन्न मर्यादा, चारचाकी वाहन आदी अटी शर्तींची पडताळणी होणार आहे असल्याच्या चर्चेमुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता आपल्याला मिळणार की नाही याची लाभार्थी महिलांमध्ये असलेली जी धाकधूक होती ती धाकधूक आता कमी झालेली आहे बघा. त्यामुळे सर्वांना हे पैसे आता मिळणार आहे, बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत बघा. कारण पहिले अशी जे अटी होत्या, शेतीचं उत्पन्न कमी, चारचाकी वाहन आदी अटी ज्या आहेत त्यांची पडताळणी होणार आहे बघा. असल्याच्या चर्चेमुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता आपल्याला मिळणार की नाही याची लाभार्थी महिलांमध्ये केलेली धाकधूक आता कमी झालेली आहे. कारण आता सर्व बहिणींना हे पैसे जमा होणार आहेत टप्प्याटप्प्यानुसार. अगोदर तुम्हाला 1500 जमा झाले तर आता 2100 जमा होणार आहेत. आणि ही मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आधार सीडिंग असलेले जे तुमचे बँक खाते आहे ते तुम्ही UID या आधार संकेतस्थळावर जाऊन तुम्ही आपले खाते जे आहे ते लिंक करू शकता. तिथं जाऊन तुम्ही आपला क्रमांक दाबू शकता आणि हे खातं तुम्ही जॉईन करू शकता. त्यामुळे बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये नंबर 1 चालणारी योजना ठरलेली आहे. आतापर्यंत जास्तीत जास्त बहिणींना हा खात्यामध्ये लाभ मिळालेला आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, जास्तीत जास्त नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.